नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला, सकाळी ब्लॉगला सुरुवात केली, देवपूजासुद्धा आपली झाली. आणि चला, आजचं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सकाळची देवपूजा आपली मस्त झाली. तर बघू शकता, छानपैकी देवपूजा केली आज. आणि आज आपले दत्त महाराजांचे पारायणाला सुरुवात होते आणि प्रत्येक मंदिरामध्ये तर छान असे स्वामी समर्थाला आपण दह्या दुधाने आंघोळसुद्धा घालून घेतली आणि बाकीचंसुद्धा आवरायचं आहे. तर इथं शेगडीचीसुद्धा पूजा करून घेतली, उंबरट्याचीसुद्धा पूजा करून घेतली आपण. आणि इथं डाळ भिजत टाकली, जेणेकरून मठाची डाळ, तर मला बेसन बनवायचे मठाच्या डाळीचं छानपैकी. तर बाकीचंसुद्धा बघूया. तर इथं आता दूध घेते आणि तुम्हाला उंबरट्याची पूजा केलेली दाखवते. तर बघू शकता, उंबरट्याला हळदीचा लेप लावून घेतला आणि दारापुढं माझ्या उंबराचं झाड आहे. तर दत्त महाराजांचे पारायण बसत्या किंवा काय, तर मी सुद्धा पूजा करून घेतली. आणि दर दिवस पूजा असते माझ्यावाली. मनाने झाड आले दारामध्ये, तर त्याची छान अशी पूजा करून घेते मी दर दिवस. तर इथं आपल्याला बेसन बनवायचं आहे. तर इथं मी डाळ वाटण करून घेतली आणि लाल तिखटमध्ये बनवणार आहे. तर लाल तिखटसुद्धा त्याच्यातच वाटून घेतलं. छानपैकी आपलं बेसन रेडी झालं, बघू शकता. काही जणांचं जेवण झालं, मसाले भातसुद्धा केला आणि दिवाळीचं आपलं आहे ते सुद्धा इथं शेव आणि शंकरपाळ्या बाकीचे जेवले. आता मला सुद्धा जेवण करायचं, तर या सगळे जेवण करायला तुम्ही. तर चला, आज तुम्हाला दीदीचं जे लग्नाला जायचं होतं ते तुम्हाला दाखवते लूक. तर बघू शकता, अशा पद्धतीने ऑनलाईन तिने ड्रेस मागवला होता आणि छानपैकी ड्रेस दिसत होता तिला आवरून आणि तिच्या मैत्रीण आणि ती लग्नाला जाणार होती. तर चला, थोड्या वेळातच आता ते जातील आणि तिचं चाललं मला पिन व्यवस्थित करून दे म्हणून. तर तिची थोडीशी पिन मी व्यवस्थित करून दिली आणि तिची मैत्रीण आल्यावरती आता निघणार आहे. तर संध्याकाळचं लग्न आहे. तर बघू शकता, मैत्रीण आली तिच्यावाली आणि आता त्या गाडीवर जाणार आहे. चला तर संध्याकाळचे इथं 5 वाजले आणि इथं आता मी दूध तापायला ठेवलं आहे. तर बघू शकता, विलायची वगैरे टाकून आणि छानपैकी दूध तापून घेणार आहे. तर चहा वगैरे काही करणार नाही, तर दूधच घेणार आहे सर्वजण. तर संध्याकाळची सुद्धा देवपूजा करून झाली माझ्यावाली, बाकीचं सुद्धा आवरून झालं आणि आता दूध वगैरे घेणार आहे. आणि चला पुढं तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला तर अशा पद्धतीने दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं मी. आणि चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथं आता संध्याकाळी जाणार आहे आम्ही बाहेर, तर तो व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.